घटक क्रमांक तीन आहे संशोधनाची प्रयोजनं आणि संशोधनाचा आराखडा. संशोधन करत असताना किंवा संशोधन झाल्यानंतरही अनेक अनेकांना पुष्कळदा असं वाटतं की केलेल्या संशोधनाचा उपयोग काय, किंवा संशोधनाच्या पूर्वावस्थेत देखील प्रश्न पडतात की आपण करतोय ते सफल होणार का संशोधन, किंवा काय उपयोग होणार आहे, काही शंका उपस्थित होतात. आणि मग संकल्पित संशोधन जे आहे त्याचं प्रयोजन काय आहे, विषय कसा आहे, विषयाचा नेटका नेमका आराखडा यांचा मेळ बसतोय का, हे सगळं संशोधकाला पाहावं लागतं. आणि हा मेळ त्याला प्रत्यक्षपणे उद्दिष्टाच्या पूर्तीकडे नेणारा असतो. मग आता संशोधनाचं प्रयोजन नेमकं काय असतं, तर आपण ज्ञानार्थी किंवा विद्यार्थी आहोत, अक्षरांची ओळख करून घेतली म्हणजे चिन्ह संकेतांचे आकलन झाले, या, या अक्षरांच्या चिन्हांच्या परिभाषेमुळे वैचारिक जगात प्रवेश करता येतो. इयत्तेच्या एक एक पायऱ्या आपण चढत जातो, माहिती, ज्ञान, आकलन या संकल्पनांच्या परिभाषेत आपण येऊन पोचतो. आणि मग आपल्याला एकंदरीत संशोधन म्हणजे एखादी विद्या पारंगत केली की आपल्याला असं वाटू लागतं की आपण संशोधनास लागतो. मग एक एक प्रश्न पडायला सुरुवात होते, मग संशोधनाची उपयुक्तता निर्माण होते. ती उपयुक्तता तात्काळ नसते, तर इकडं प्रामुख्याने संशोधन कसं व्हावं किंवा कुठले कारण, कुठले प्रसंग यामध्ये यावेत, काय वैशिष्ट्य असले पाहिजेत, संशोधनाचं स्वरूप कसं भिन्न स्वरूपाचं असतं, क्षेत्र परत्वे प्र प्रयोजनामध्ये कशी भिन्नता येते, आणि अंतिम प्रयोजन हे ज्ञानप्राप्ती हेच असतं. आणि ही ज्ञानप्राप्ती समाजासाठी मोठी उपलब्धी आणि संधी असते. असे ज्ञान सर्जन स्वरूप ठरते, म्हणजे त्या ज्ञानाच्या उपयोजनामधून पुन्हा नवीन काहीतरी घडत राहतं. एकूण संशोधनाची उपयुक्तता दूरगामी कि केव्हाही किंवा संदर्भातील जगण्यापासून महत्त्वाच्या घटकापर्यंत असते. संशोधनाची परिणती म्हणजे परिणाम स्वरूप कशामध्ये असते या प्रश्नाचा खोलवर विचार केल्यास लक्षात येतं की मानवी जीवन संपन्न करण्यात संशोधनाची परिणती असते. संशोधनाच्या प्रयोजनाचा अगदीच व्यक्तिगत पातळीवर विचार केला तर असं सांगता येतं की मनापासून केलेल्या संशोधनामुळे संशोधकाला आत्मिक समाधान देखील मिळतं. त्याला एक विशिष्ट काळाचा थकवा जाणवत नाही किंवा आपल्या हयातीमध्ये आपल्या संशोधनाचं इतरांना उपयुक्तता जाणवत असेल तर तो एक आत्मिक समाधान किंवा आनंद जो असतो तो परमानंदासारखाच असतो. आता संशोधनामध्ये दोन संशोधनाचे प्रकार आहेत, एक म्हणजे पोटार्थी आणि दुसरा म्हणजे पाठार्थी. आता हे पोटार्थी आणि पाठार्थी संशोधन म्हणजे काय, तर प्रामुख्याने एम ए झाल्या किंवा कालांतराने कोणत्याच प्रकारचे विशेष असे ध्यासाने केलेले वाचन नसताना देखील संशोधनासाठी नाव दिलं, अर्थात पेटसारखी एखादी जुजबी परीक्षा उत्तीर्ण होऊन संशोधनासाठी आपली पात्रता आहे आणि गृहीत धरलं. संदर्भ ग्रंथापासून प्रश्नाचे उत्तर तयार करणं सोपे असतं, परंतु संशोधनात विद्यापीठाने प्रश्नपत्रिका दिलेली नसते. प्रश्न संशोधकाने उपस्थित करून त्याचं विवेचन विश्लेषणाची तयारी संशोधकालाच करायची असते. आणि अशा संशोधनामध्ये पदवी परीक्षेसाठी वेगवेगळ्या उद्देशाने नावनोंदणी होते. सामान्यतः संशोधनाचा संबंध आजच्या आधुनिक युगात व्यक्तिगत व स्पर्धात्मक जगाशी देखील जोडला गेला आहे आणि तो शैक्षणिक प्रगतीसाठी एक आवश्यक भाग असा झालेला आहे. शिवाय त्याचा काही संबंध व्यावहारिकतेशी जुळला आहे आणि काही एक व्यावहारिकता व अर्थप्राप्तीच्या उद्देशाने केलेल्या संशोधनाला पोटार्थी संशोधन म्हणतात. आणि या उलट कुठलाही उद्देश समोर न ठेवता आत्मिक ओढीतून, मानसिक गरजेतून, समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून केलेलं संशोधन हे पाठार्थी संशोधन असतं. पोटार्थी आणि पाठार्थी या संशोधनाची तुलनाच करायची झाल्यास असं म्हणता येतं की पोटार्थी संशोधन हे सीमित आणि तात्कालिक उद्देशाने प्रेरित होऊन केलेलं असतं, तर पाठार्थी संशोधन एक व्यापक आणि निस्सीम ज्ञान संवर्धनासाठी भूतकालीन आणि वर्तमान काळ यांचा सतत एकमेकांना साक्ष देण्यासाठी केलेलं असतं. संशोधनाचा आराखडा तयार करावा लागतो सुरुवातीला. कुठलंही काम असेल तर आपण सुरुवातीला त्याचा आराखडा किंवा प्लॅनिंग करत असतो. अगदी निबंध लिहिताना देखील आपण आधी मुद्दे काढतो, मग त्याचा विस्तार करतो, ती त्याची मांडणी करतो. मग इथे देखील आराखडा तयार करताना आपण काय, कशासाठी, कोणत्या समस्या यांचा विचारा विचारायच्या असा प्रश्न संशोधकाला पडतो. म्हणून संशोधक आपल्या संकल्पित विषयावर मार्गदर्शकाशी चर्चा करतो. विचारांती विषय निश्चित झाला की त्यामध्ये काय काय काम करता येतील याचा त्यामध्ये विचार केला जातो. तोच झाला ॲक्च्युअल आराखडा. आराखडा म्हणजे कागदावर उतरविलेला एक संकल्पित विषयाचा नकाशा होय. यामध्ये व्याख्या, लक्षणं, वैशिष्ट्य, परिचय असे वेगवेगळे उपविषय, उपमुद्दे, संकल्पना यांची मांडणी केली जाते. याला सिनॉप्सिस असं देखील म्हणतात. समजा सामान्य विषयावर मूलभूत स्वरूपाचं संशोधन करायचं, त्या उद्देशाने प्रेरित होऊन लोकप्रिय साहित्याची सामाजिक कारणमीमांसा असा विषय घेतला तर केवळ आराखडा मनात धरून चालत नाही. तर लोकप्रिय साहित्य कुठल्या काळातील आहे, त्या काळातील सामाजिक आर्थिक परिस्थिती नेमकी काय होती, कलेचे कुठले वेगळे मुद्दे होते, कोणते सिनेमे नाटकं प्रचलित होती, या सगळ्यांचा विचार या ठिकाणी करावा लागतो. लोकप्रिय साहित्याचे पूर्ववाचन झाल्यावर आराखडा निश्चित केल्यानंतर संशोधनातील सूत्रानुसार त्याची मांडणी करावी लागते. त्याला नाव कुठलं द्यावं, अनेक शंका त्या ठिकाणी उपस्थित होत असतात. आराखडा करताना आणि नंतर संशोधन करताना संशोधक म्हणून भूमिकेचाही विचार करावा लागतो आणि हा विचार अंतिम आराखडा निश्चित करताना करावा लागतो. निवडलेल्या जो जे काही विषय आहे त्याचं स्वरूप कसं आहे, त्यामध्ये कुठल्या गोष्टी येतात, त्याचं मांडणी सूक्ष्म पद्धतीने कशी करणार आहोत, मग त्याची त्याच्यामध्ये सर्वेक्षण करणार आहोत का, वेगवेगळे म्हणजे विषयानुसार यामध्ये विविधता दिसून येते. आराखडा करताना काही गोष्टी स्पष्ट मांडाव्या लागतात. विषयाचे योग्य, अचूक आणि स्पष्ट शीर्षक त्या ठिकाणी असणं गरजेचं असतं. विषयातील संकल्पनांचे व पारिभाषिक शब्दांचे स्पष्टीकरण असेल. विषयाचे उद्दिष्ट, संशोधनाचे तंत्र, अभ्यास पद्धती आणि विषयाची व्याप्ती, मर्यादा या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी अगोदर करावा लागतो. नीटनेटक्या स्वरूपामध्ये मांडणी करावी लागते. विद्यापीठात सादर करावयाचा आराखडा पूर्वी दोन तीन पानी निबंधाच्या रूपात सादर केल्यास चालत असे. विषय काय आहे आणि त्याची प्रगती काय आहे, परंतु संशोधक काय करणार आहे, विषयाचे महत्व काय आहे, नाविन्य काय आहे आणि त्या विषयावरील संशोधनामुळे नवीन काय भर पडणार आहे हे त्या आराखडा सुचवायचे असते. सादरीकरण पूर्व मौखिकी छाननी यातून प्रबंधाचा आराखडा, मांडणीची रूपरेषा, संशोधन आणि मान्यता, समितीची मान्यता अशा पायऱ्यांवरून संशोधक संशोधनाला गती मिळते. संशोधन विषयाचे शीर्षक, प्रकरणशः मांडणीची शीर्षक, या सगळ्याचा एक आराखडा निश्चितपणे करावा लागतो. आराखड्याचा बारकाईने विचार करावा लागतो. आता इथे डॉक्टर जयश्री पाटणकर यांनी परिपूर्ण आराखडा दिलेला आहे. त्यांचं पुस्तक आहे संशोधनाचे क्षेत्र आणि पद्धती दोन हजार दहा. तो जसा तसा आराखडा इथं दिलेला आहे की आराखडा म्हणजे नेमका कसा असतो, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्वतयारी, विषय निश्चिती, संशोधनाची पद्धती, संशोधनाचे उद्दिष्ट, अभ्युपगम म्हणजे गृहीतक, सामग्री काय काय वापरणार आहोत त्याचं संकलन, सामग्रीचं व्यवस्थापन कसं, प्रकरणाची मांडणी कशी असणार आहे, पूर्वतयारी, मग प्रकरणाची रचना, प्रकरण एक दोन तीन चार, मग विषय निश्चिती काय असणार आहे, त्यानंतर संशोधनाची पद्धत कुठली वापरली जाणार आहे, संशोधनाचे उद्दिष्ट काय आहेत, अभ्युपगम, सामग्री संप संकल्प संकलन असेल, सामग्रीचे व्यवस्थापन असेल, प्रकरणाची मांडणी असेल, या सगळ्याचा विचार या ठिकाणी केला जातो. आपले प्रयोजन, उद्दिष्ट, संशोधनाचं समीकरण मांडले की अभ्युपगम हे त्याचे सूत्र होते आणि हेतू साध्य करण्यासाठी असे सूत्र जे आहे ते गुप्त पोलिसाचंच काम करण्याचं काम करत असतं. आणि काय करायचं आपल्याला, कशा पद्धतीने त्या विषयाला प्राधान्य द्यायचं आहे, या सगळ्याचा विचार या ठिकाणी केला जातो. आवर्जून हे चार्ट जे दिलेले ते पहा. आता संशोधन प्रक्रिया जी आहे त्याच्यामध्ये काय समस्या येऊ शकतात, तर कुठल्याही प्रकारचं संशोधन ही गुंतागुंतीची प्रक्रिया असते. संशोधन ही गुंतागुंतीची प्रक्रिया नंतर होते, पण संशोधनाच्या पूर्वावस्थेमध्ये आधी संशोधकच गोंधळून जातो आणि त्याच्या गोंधळ निर्माण झाले की सारा घोळ तयार होतो आणि हा घोळ गुंतागुंतीचा होऊन जातो. त्यामुळे अधिक गोंधळून न जाता विषयाच्या एका एका मुद्द्याकडे पाहावं, एक एक विषय करत तो जाणून घ्यावा. समस्या गोंधळ निर्माण झाल्यास त्या कागदावर उतरवून घ्याव्यात. विषय समजून घेण्याकरता विषयाच्या कोणकोणत्या समस्या आहेत ते कळलं की त्याचंच पहिल्यांदा निराकरण करावं. संशोधन विषय कुठल्या प्रकारात मोडतो, त्याचं काय करायचं असे प्रश्न सुरुवातीला पडतात. मग विषय अधिक गुंतागुंतीचा होऊ नये म्हणून मग संशोधनाचे प्रकार, समस्या, निकष हे अगोदर स्पष्ट करून घ्यावं. संशोधकाकडे किमान काही सैद्धांतिक माहिती असावी. प्रस्तुत घटकामध्ये संशोधनाचे प्रकार, वर्गीकरण, समस्या पाहणार आहोत. तर एकूणच संशोधन प्रकारांचा परिचय करून घ्यावा. याच्यामध्ये संशोधनाला शास्त्र असं म्हटलं जातं आणि ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. प्राथमिक अवस्थेतून तिचा विस्तार होतो आणि मग ही गोष्ट सुटसुटीत राहत नाही, तर अनेक पद्धती, वर्गीकरण संशोधनाबाबतीत तयार झालेले आहेत आणि अभ्यासाच्या सोयीकरता आणि अत्यंत आवश्यकता म्हणून वर्गीकरण वर्गीकरणाची आवश्यकता असते. मग या संशोधनाच्या प्रक्रियेमध्ये समस्या तर येतातच आणि त्याचं स्वरूप या ठिकाणी जाणून घ्यावं लागतं. तर संशोधन ही एक व्यवस्था आहे, त्यामध्ये स्तर, वर्ग, प्रकार अशी मांडणी येत असते. आता त्याचं वर्गीकरण करताना पहिलं वर्गीकरण, दुसरं वर्गीकरण, तिसरं वर्गीकरण, चौथं वर्गीकरण आणि पाचवं वर्गीकरण असे वेगवेगळे भाग केलेले आहेत. म्हणजे पहिल्या वर्गीकरणात प्राचीन साहित्य संशोधन, मध्ययुगीन, अर्वाचीन, आधुनिक, नवसाहित्य, लोकसाहित्य तत्वे असे प्रकार. दुसऱ्या वर्गीकरणात मुद्रण पूर्वकालीन, मुद्रणकालीन, मुद्रणोत्तरकालीन, साहित्य हस्तलिखित या पद्धतीनं. तिसऱ्या वर्गा वर्गीकरणात मग ललित साहित्य, वाङ्मय प्रकार, प्रवृत्ती या सगळ्यांचं. चौथ्या वर्गीकरणात मग पाठसंशोधनपर, ग्रंथालयीन, सूचीपर, कोशपर. पाचव्या वर्गीकरणात विशिष्ट ग्रंथकार, विशिष्ट कालखंड, विशिष्ट बोली भाषा. वाङ्मयीन संशोधनामध्ये मग परत वाङ्मय इतिहासाचं संशोधन, एका लेखकाचा अभ्यास, साहित्यकृतीचा अभ्यास, या सगळ्याचा विचार या ठिकाणी केला जातो. आंतरविद्याशाखीयमध्ये मग एकच विषय वेगवेगळ्या विषयांना कसा स्पर्श करू शकतो यावरती संशोधन. राणे यांनी प्रामुख्याने वाङ्मयीन आणि आंतरविद्याशाखीय असे दोन प्रकार कल्पून त्याचे पोट प्रकार सांगितले. एक म्हणजे तथ्यलक्ष्य संशोधन, दोन संहितानिष्ठ आणि तीन अन्वयार्थ प्रधान. डॉक्टर उषा माधव देशमुख यांनी देखील पोटार्थी संशोधकाचं समाधान होण्यासारखं आहे, कारण त्यांनी अनेक प्रकार घेतलेले आहेत असं एक मत मांडलेलं आहे. आणि डॉक्टर शरा राणे यांनी एक वेगळं वर्गीकरण केलेलं आहे. शरा राणे असं म्हणतात की तथ्यलक्ष्य संशोधन म्हणजे काय, तर तथ्याचा नेमका निर्णय करणे किंवा जो काही उद्देश असेल तो या संशोधनामध्ये येत असतो. म्हणजे तथ्यापर्यंत पोहोचण्यासाठी निष्कर्ष आधी न आणता निघालेले निष्कर्ष न लपविता संशोधन केलं जातं. आता संहितानिष्ठ संशोधन म्हणजे काय, तर संहिता म्हणजे पाठ, त्यालाच इंग्लिशमध्ये टेक्स्ट असं देखील म्हटलं जातं. म्हणजे संत एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीची पाठशुद्धी केली. म्हणजे काय केलं तर मूळ ज्ञानेश्वरीच्या जवळपास हे जाणारं लेखन केलं, चिकित्सा केली, याला संहितानिष्ठ संशोधन असं म्हणतात. मग अशा पद्धतीचं संशोधन बरेच झालेले दिसतात. अण्णासाहेब किर्लोस्करांच्या संगीत शाकुंतल नाटकाबाबतही हेच घडलेलं दिसतं. त्यानंतर अन्वयार्थ प्रधान, अन्वयार्थ लावणे हा साहित्य संशोधनाचा उद्देश असतो. म्हणजे एखाद्या प्रश्नाच्या उत्तराच्या शोधामध्ये काहीतरी नवीन माहिती हाती येते किंवा एखादं तत्व हाती लागतं आणि त्या तत्वाच्या अनुषंगाने संशोधन केलं जातं. त्यानंतर सर्जनशील संशोधन म्हणजे साहित्याची निर्मिती सर्जनशील कृती असते. साहित्याची समीक्षा सुद्धा या पद्धतीने होत असते. कथावस्तूचे विश्लेषण होत असते, पुनर्मांडणी होत असते. अशा पद्धतीने संशोधनाचे विविध वेगवेगळे व्यापक प्रकार केले जातात. आणि संशोधन प्रक्रियेतील समस्या जाणून घ्यायच्या असतील तर संशोधना प्रक्रियेमध्ये उतरल्यानंतर आणि संशोधन पद्धती निश्चित झाल्यानंतर त्याच्या समस्या ह्या दत्त म्हणून पुढे उभ्या राहतात आणि या समस्या येईपर्यंत प्रत्यक्ष संशोधनाची लांबूनच कल्पना केलेली असते आणि तिथूनच अभ्यासाच्या जुळणीमध्ये सुरुवात होते. संशोधनातील समस्या प्रकारानुरूप वेगवेगळ्या असू शकतात, जसं की लिपीचे आकलन. आता काही प्राचीन काळातील पोथ्यांचा अभ्यास करताना लिपींची अडचण येते. लिपी म्हणजे काय, तर मुखावाटे उच्चारलेले ध्वनी. मग ध्वनीला मानवाने आपल्या प्रगतीच्या काळात वेगवेगळ्या पद्धतीने चिन्हबद्ध केलेले आहे. मग असं चिन्ह करून सार्वत्रिक असतं, परंतु परकीय आक्रमणापासून संरक्षणा किंवा संरक्षण किंवा स्वकीय शत्रूच्या भीतीपोटी अशा वेगवेगळ्या लिप्या तयार करून ठेवल्या होत्या. महानुभावांची सकाळ लिपी, सुंदरी, पारमांडल्य, कवीश्वरी, अंकलिपी, वज्रलिपी, सुभद्रा लिपी, हंसलिपी या लिप्यांची फोड वाचन करावी लागते. जसं की विका राजवाडे, वि ल भावे, बी बी कोलते यांनी एकूणच या सगळ्यांनी अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. त्यानंतर कालनिर्णय. आता साहित्याचं संशोधन जेव्हा केलं जातं तेव्हा कालनिश्चितीला महत्त्व येतं. म्हणजे आपल्याकडे कालगणना ही भिन्न धर्मानुसार आहे, काही अडचणी त्यामुळे येतात. आपल्याकडे आध्यात्मिक विचारसरणीमुळे क्रमसंगतीच्या योग्य नोंदींना महत्त्व दिलं गेलेलं आहे किंवा तितकं दिलेलं दिसत नाही असं वाटत जरी असलं तरी काळाचा उल्लेख नसणे किंवा काळाची अपूर्व नोंद, काळाची संदिग्ध नोंद, चुकीची नोंद, एकाच मजकुराच्या भिन्न भिन्न नोंदी ह्या सगळ्या कालनिर्णयातील अडथळे आहेत. त्यानंतर अर्थनिर्णय. अर्थनिर्णय हा संशोधनाचा गाभा घटक म्हणता येईल. अर्थनिर्णय नसल्यामुळे संशोधनाला पूर्णत्व येत नाही. शरा राणे यांनी महानुभावांचे उदाहरण दिले आहे. म्हणजे महानुभावांची तात्विक चौकट वैदिक परंपरेवरून वेगळी आहे आणि त्यांचा वेगळेपणा जर ध्यानात घ्यायचा असेल तर त्यासाठी अर्थनिर्णय करावं लागतं. प्रामाण्य. आता संशोधनामध्ये संदर्भ साधनांना अतिशय महत्त्व असतं आणि त्या सहा संदर्भांच्या आधारे अनुकूल प्रतिकूल मते प्रकट केली जातात. या संशोधनात होणारे प्रतिपादन न्यायदानाला जवळचे असते आणि असं सांगितलं जातं. आणि हे खरं जरी असलं तरी पुरावा खोटा कमकुवत असेल तर न्यायदानाची फसगत होऊ शकते. संशोधन सप्रमाण साधार असावं. कर्णोपकरणी असलेली माहिती, क्रम, अस्सल आणि प्रमाणित संशोधन ग्रंथातून घेतलेला आधार संशोधनाची भिंत ढासळण्यास पुरे असते. मग क्षेत्रातील त्या त्या तज्ज्ञांच्या मतांचा आधार या ठिकाणी महत्त्वाचा मानला जातो, ऑथेंटिक प्रमाणित मानला जातो. माहितीची प्रतवारी आणि उपयोजनातील तारतम्य. आता प्रामुख्याने संशोधनासाठी वापरलेली जी काही साधनं असतात ती अस्सल किंवा दुय्यम असू शकतात. मग अभ्यासकांनी त्या साधनांची उतरत्या क्रमाने प्रतवारी लावलेली असते. जसं की प्रत्यक्ष प्र, प्र, प्रयोगाने सिद्ध झालेली साधने, हस्तलिखिते, शोधनिबंध किंवा प्रबंध, संशोधन संस्थांची नियतकालिकं, पत्रव्यवहार, दैनंदिनी, आत्मचरित्र, मुलाखती, ग्रंथातील संकल्पनात्मक माहिती, साहित्य क्षेत्रातील आविष्कारातून व्यक्त झालेली माहिती आणि समकालीन नियतकालिकांतून आलेली प्रथम दर्जाच्या अस्सल साधनांवरून रचलेले ग्रंथ दुय्यम साधनामध्ये मोडतात. अशा पद्धतीने वेगवेगळे अडथळे पण येऊ शकतात आणि उपयोजनातलं तारतम्य आपल्याला पाहावं लागतं.